मित्रांनो, पिंकीचा विजय असो या मालिकेच्या आजच्या भागामध्ये पिंकी आता जेजेचा विचार करत असते की जेजेने कशाप्रकारे ते फोटो सर्वांना दाखवले. निरी आणि डॉल्बीच्या लग्नाचं सत्य सर्वांसमोर उघड पडलं. कशीबशी मी बाजू सावरून नेली, परंतु जेजे जर असाच करत राहिला तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल. त्यातल्या त्यात धनींचासुद्धा गैरसमज झाला आणि ते सुद्धा घर सोडून गेले. हे फक्त जेजेमुळे होतंय. आता पिंकी विचार करत असते की या जेजेला रोकावं तरी कसं. त्या जेजेवर खूपच चिडलेली असते. तेवढ्यातच आता तिच्या मनात विचार येतो की जेजेला कसं गंडवायचं आणि जेजेकडून कसं सत्य वधवून घ्यायचं, प्लॅन कसा उधळून लावायचा हे फक्त मलाच जमू शकतं. त्यावेळी ती म्हणते, या पिंकीशी पंगा घेणं आता जेजेला महागात पडणार आहे. तेवढ्यातच डॉल्बी तेथे तो पिंकीचे पायाच पकडतो. तो रडू लागतो आणि म्हणतो, पिंकी वहिनी मला माफ कर. अगं माझ्यामुळे, निरीमुळे तुला हे सर्व काही भोगावं लागतंय. त्यातल्या त्यात युवराज दादासुद्धा घर सोडून गेला हे आमच्यामुळंच. माफ कर पिंकी वहिनी मला. तेव्हा पिंकी म्हणते, हो डॉल्बी भाऊजी, स्वतःला असा दोष देऊ नका. हे जेजेने केलंय ना त्याला त्याची शिक्षा भोगावीच लागणार. त्यावरती आता डॉल्बी विचारू लागतो, पण दादा कुठे गेला आहे मला कळतच नाही. असा कसा अचानक घर सोडून गेला? हे पिंकीला देखील त्याची खूप आठवण येत असते. ती म्हणते, आता धनी कुठे गेले आहेत काय माहीत, पण तुम्ही काळजी करू नका, मी सगळं काही ठीक करणार आहे आणि होपची तोफ अशी ब्लास्ट होऊ देणार नाही. तेव्हा तुझे हेच शब्द आम्हाला खूप धीर देऊन जातात, असं आता डॉल्बी पिंकीचं कौतुक करत म्हणतो. तेव्हा आता पिंकी म्हणते, थांबा मी आलेच, महत्त्वाचं काम आहे. दुसरीकडे जे जे हा रूममध्ये असतो. तो पुन्हा भातुकलीच्या खेळामधली राजा आणि राणी हे गाणं पुन्हा गुणगुणू लागतो. तेव्हा आता तो म्हणतो, पिंकी धोंडे पाटील, तुला असं वाटत असेल की तू ही लढाई जिंकलीस, परंतु ही तर खूप छोटी लढाई होती. आता मोठी लढाई मलाच जिंकायची आहे आणि ती मी जिंकणार आहे. तेवढ्यातच आता पिंकी तेथे येते आणि जेजेकडे खूप रागात पाहते. त्यावेळी जेजे आता आपला चेहरा मोहरा बदलतो आणि तिला म्हणतो, काय गं पिऊ, आलीस का तू? त्यावरती पिंकी आता पुढे येत म्हणते, कोण आहे तू? त्यावरती जेजे म्हणतो, मी तुझाच जेजे जामवंतराव जांभळे. अगं तू माझी पियू, देवकृपेने माझ्याकडे आता सर्व काही आहे, फक्त तुझीच कमी होती, आता तू सुद्धा मला मिळालीस. तेव्हा पिंकी आता सणासण त्याच्या कानाखाली ओढते आणि विचारते, तुझी खरी ओळख काय आहे, नक्की तू कोण आहे ही गोष्ट मला सांग, नाहीतर तुझी अशी हालत करून ठेवेल ना की तू तोंड दाखवायच्या लायकीचा राहणार नाहीस. आता जेजेला तिने चांगलंच धारेवर धरलेलं असतं. जेजे आता लगेच भातुकलीच्या खेळामध्ये हे गाणं पुन्हा गुणगुणू लागतो आणि म्हणतो, बरं ठीक आहे, आता मी माझी ओळख खरी सांगतो तुला. तुमच्या घरात जे काही झालंय ना ते फक्त मीच केलंय. अजून एक गोष्ट ती म्हणजे डॉल्बी आणि निरीचं लग्न मीच लावले. तुझ्यामध्ये आणि तुझ्या प्रिय नवऱ्यामध्ये फूट मीच पाडली आहे. काय करायचं ते कर आणि धोंडे पाटलांना बरबादसुद्धा मीच करणार आहे. त्यावरती पिंकी म्हणते, तुला हवंय काय आणि तुझी काय अशी दुश्मनी आहे? त्यावेळी जे जे म्हणतो, तू माझं काहीही बिघडवलेलं नाहीयेस, परंतु सुक्यासोबत ओलंसुद्धा जळतं ना, त्यातलाच हा प्रकार आहे.
तू अशीच माझ्या प्लॅनमध्ये भरडली जाणार आहे. माझं तुझं काही वैर नाही, त्यामुळे तू माझ्याशी पंगा घेऊच नको. तू जा आणि सुखाने कुठेतरी नांद, कुठेतरी भाकर खा, असं आता जे जे तिला म्हणतो. ती म्हणते, हे बघ, तू पिंकी धोंडे पाटीलला ओळखू शकला नाही. ती या आडगावची सरपंच असून नाती खूप जपते, त्यामुळे माझ्या घरच्यांच्या केसाला सुद्धा तुला धक्का लावू देणार नाही. हे माझं चॅलेंज आहे आणि तुला तर माहीतच असेल, ज्याचं माझ्याशी वाकडं त्याची म्हसनात लाकडं. तेव्हा जे जे म्हणतो, हे बघ, तुझं अख्खं घर माझ्या प्लॅनमध्ये होरपळून निघणारच आहे आणि एक गोष्ट लक्षात ठेव, तू जर काही चलाखी करण्याचा प्रयत्न केला तर मग देवयानी सदावर्ते ह्या लगेच ढगात जातील. जखमांची पोकळी तू आयुष्यात कधीही भरू शकत नाही. आता असं म्हटल्याबरोबरच पिंकीला जरा धक्का बसतो. पिंकी या गोष्टीचा खूप विचार करते. मग ती त्या जेजेला म्हणते, एक गोष्ट लक्षात ठेव, देवयानी मॅडमच्या केसाला जरी धक्का लागला ना तरी तुझी गय नाही, असं म्हणून पिंकी आता बाहेर पडते. तेव्हा जे जे आता हसतो, त्याच्या गुंडाला फोन करून सांगतो की एक गोष्ट लक्षात ठेव, ती पिंकी धोंडे पाटील आहे ना, ती घराबाहेर पडली आहे. कशासाठी? तर देवयानी सदावर्तेला शोधण्यासाठी. अजिबात तू तिच्यापर्यंत तिला जाऊ द्यायचं नाही, तिची दिशाभूल करायची आणि माझं हे काम झालंच पाहिजे, असं म्हणून तो फोन ठेवतो. दुसरीकडे युवराज आणि भाल्यादादा हे दोघेही आता टपरीवर आलेले असतात. वहिनीबरोबर कसा भांडू शकतोस असं आता रागातच भाल्या म्हणतो. त्यावरती त्या वागतातच तशा, त्या जेजेला थांबवायची काही गरज होती का? गुपचूप घर सोडून चालला होता, यांनी अचानक त्याला थांबवायची गरज होती का? मला ना यांच्या स्वभावाचा अंदाजच येत नाही. त्यावरती तू वहिनीवर संशय घेऊच शकत नाही. आजपर्यंत त्यांच्या चारित्र्यावर खूप काही शिंतोडे घरच्यांनीच उडवले आहेत, परंतु त्यांचं फक्त तुमच्यावर आणि तुमच्यावर प्रेम आहे हे सिद्ध झाले. अहो, जातानी असं काही घडलं होतं का? करून आपल्या पिंकी वहिनीनी त्याला थांबवलं. तेव्हा युवराज आता विचार करू लागतो. त्याला आठवतं की पिंकीला एक अचानक फोन आला होता जेव्हा जे जे हा चालला होता तेव्हा, आणि मग तो फोन ठेवल्यानंतर पिंकीने अचानक जेजेला थांबवलं. तेव्हा युवराजच्या डोक्यात आता ही गोष्ट येते. त्यामुळे तो आता भाल्याला हे सगळं काही सांगतो आणि म्हणतो की मला त्यांची माफी मागायला हवी, माझंच चुकलं आहे, त्यांना कोणीतरी ब्लॅकमेल करतंय आणि त्या अडचणीत आहेत. तेव्हा भाल्या म्हणतो, म्हणूनच मी म्हणतोय की शांत डोक्याने विचार करा. इकडे पिंकी म्हणते, ह्याच ठिकाणी तो माणूस आला होता आणि इथूनच गायब झाला. इकडे जे जे हा रूममध्ये असतो तेवढ्यातच धनंजय तेथे येतो. तेव्हा जय धनंजय असं म्हणून आता रूममध्ये जे जे हा त्याचं स्वागत करतो. जे जे हा स्वतःची ओळख करून देत म्हणतो, मी जामवंतराव जांभळे. तेव्हा जामवंतराव जांभळे असे मी खूप पाहिले आहेत असं आता धनंजय म्हणतो. आता मी या घरात आलो आहे. अरे तू जामवंत जांभळे नाहीस आणि त्या पियूचा नवरासुद्धा नाहीस. ती पिंकी आहे ना, ती आमची पिंकी आहे. बापूसाहेबांच्या कोट्यामध्ये मी एवढे वर्ष राहिलो आहे, त्यामुळे असे खेळ तर मी समजतो. एक गोष्ट लक्षात ठेव, तुझा चेहरा मोहरा घरच्यांसमोर उघड पाडेन. आणि अजून एक गोष्ट, तू लबाड लांडगा आहेस आमच्या घरात घुसलेला आणि तू चांगलाच लबाड आणि चांगलाच पोहोचलेला लांडगा आहेस. काही प्लॅन आहेत ना ते मी आता उधळून लावणार. की जे जे आता आपली ॲक्शन करत असं काही नाही असं म्हणतो. त्यावेळी आता धनंजय म्हणतो, त्या पिंकीशी अजिबात पंगा घेऊ नकोस, कारण ती पिंकी कोण आहे ना तुला माहीत नाही. बापूसाहेब आहेत ना आमदार, त्यांना तिने जेलची हवा खायला लावली आहे. घाटवाडीचं पाणी ती पिते आणि घाटवाडीच्या त्या मुलीशी अजिबातच पंगा घेऊ नको असं म्हणून पिंकी काय काय करू शकते याची शक्यता आता धनंजय जे जेला सांगतो. त्यावरती जे जे पुन्हा आपला डुलत राहतो आणि असं काही नाही म्हणतो. त्यावरती धनंजय पण डुलतो आणि म्हणतो, हे माकड चाळे ना जरा बंद करायचं. छबीदार छबी, त्याचबरोबर डीजेवाले डॉल्बी, चिरीमिरी निरी, चित्रविचित्र चित्रावहिनी, हे सगळं काही बंद करायचं, इथून निघायचं. आणि निघायचं नसेल ना तर मला कसं बाहेर काढायचं ना तुला हे चांगलंच माहीत आहे. घारीसारखं लक्ष तुझ्यावर माझं असणार आहे. एक गोष्ट लक्षात ठेव, आता या धनंजय बरोबर तुझी गाठ आहे. तेव्हा जय धनंजय बरोबर असं आता जे जे म्हणतो, त्याच्यावर हसतो. आता धनंजय रागातच तेथून गेल्यामुळे जे जे म्हणतो की मात देणारी माणसं मला अजिबात आवडत नाही, पण ठीक आहे, या धनंजयला जर मला मात द्यायचीच असेल ना तर वेळ आल्यावर मी त्याला गाडून टाकेन, मग त्यानंतर चेकमेट होणार असं म्हणून आता धनंजयचीही बत्ती गुल करण्याचा जे जे हा प्लॅन करतो. तिकडे पिंकी आता जे जेच्या गुंडांचा शोध घेण्यासाठी आलेली असते, परंतु तिला तेथे अगोदर कोणीही दिसत नाही. मग हुडी घालून आलेला एक मुलगा तिला तेथे दिसतो, त्यामुळे ती त्याच्याकडे पाहत राहते. आता तो मुलगा बरोबर तिला ओळखतो, तो दुसरा तिसरा कुणीही नसून तो गुंडच असतो. तेव्हा पिंकी आता त्याच्या पाठीमागे धावू लागते, तिला तर खूप मोठा धक्का बसतो. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये पिंकी अजूनही त्या गुंडाचा शोध घेत असते. तेवढ्यातच तेथे जे जे आणि युवराज हे दोघेही समोरासमोर येतात. वरती आता युवराज रागातच म्हणतो, तुझ्या आईने तुला हीच शिकवण दिली आहे का दुसऱ्यांच्या बायकोवर डोळा ठेवण्याची? त्यावरती आता असं म्हणून तो जे जेला खाली पाडतो. आईचं नाव घेतल्यानंतर जे जे हा खूपच चवताळतो आणि म्हणतो की ये अजिबात माझ्या आईचं नाव घ्यायचं नाही असं म्हणून तो शर्टच काढतो. युवराज बरोबर लढण्यासाठी तयार होतो. आता युवराज देखील त्याचा शर्ट काढतो. तर पिंकी आता त्या दोघांनाही रोखते आणि म्हणते, आईचं नाव घेतल्यानंतर हा जे जे एवढा का चिडला असेल, सत्य शोधून काढायला हवं. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.